हा फ्रेंड्स, Devashris वर्ल्डमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आता आहे दिवाळी येत आहे, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मागच्या वेळेस देवीमध्ये मी कन्यापूजनला गेली होती, तर त्याच्या वस्तू ज्या मला भेटलेल्या होत्या दोन तीन, त्या तुम्हाला दाखवायच्याच राहिल्या. चला मी तुम्हाला दाखवते. हे आहे पाऊच, ज्याच्यामध्ये मी सर्व काही ठेवलेलं आहे माझं कन्यापूजनचं सामान. सर्वात पहिले हा हेड ब्युटीचा लिप बाम स्ट्रॉबेरी फ्लेवरचा हा भेटला होता. हा मला खूप आवडला आहे, खूप छान आहे, लिप पण खूपच ग्लो करतात ह्याच्याने. नेक्स्ट मला भेटला आहे हे ब्रेसलेट, हे फ्लॉवर्सचं आहे, त्याच्यात बघू शकतात असं हे हे. आता मी तुम्हाला दुसरं म्हणजे तिसरी गोष्ट दाखवते. हे आहे माझं अजून एक ब्रेसलेट, बघू शकतात. आणि हे असं गोल गोल पण फिरतं. आणि आता चौथी गोष्ट, ही क्लिप. ही क्लिप मला माझ्या टीचरांनी दिलेली आहे, स्कूलच्या टीचरांनी, आमच्या ड्रॉइंगच्या टीचरांनी. बघू शकतात, पर्सची आहे. नेक्स्ट नेक्स्ट मला भेटला आहे एक मेहंदीचा कोन, ज्याचं नाव आहे प्रेम दुल्हन. या मेहंदीचा पण मी नक्की तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवेल. नेक्स्ट माझ्याकडे आहे घड्याळ, सुंदर घड्याळ बघू शकतात, सुंदर पर्पल कलर, पर्पल कलर मला खूपच आवडतो. नेक्स्ट मला भेटला आहे रिद्धिमा नावाचे टिकल्या, याच्यात सर्व रंगाच्या कलर्स आहेत. थांबा. नेक्स्ट मला भेटलेले आहे या टिकल्या, ज्या ट्रान्सपरंट तर नाही आहे पण डायमंड सारख्या आहेत. आणि हे जे पाऊच आहे याच्यामध्ये मी माझं सर्व सामान ठेवते. चार पाच दिवसांपहिले मग माझं हे पाऊच कुठेतरी हरवून गेलं होतं आणि आज मला भेटून गेलं, ते मी सापडलं आणि मी खूपच खुश झाली.
सापडलं.
म्हणजे मी फक्त ह्या दोन चीजांसाठीच नाही, सर्वांसाठी, कारण मला हे सर्व आणि हा हे पाऊच खूप आवडलं होतं. चला आता मी तुम्हाला याच्यामध्ये हे ठेवून दाखवते सर्व. पहिले ठेवेल मी घड्याळ, वॉच, नेक्स्ट मेहंदीचा कोन, नेक्स्ट ब्रेसलेट, नेक्स्ट हे एक ब्रेसलेट, नेक्स्ट हेड ब्युटीचा lip balm, next clips, next bindi म्हणजेच टिकल्या आणि ह्या टिकल्या. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज कमेंट करत जा आणि अजून कशा प्रकारचे व्हिडिओ पाहिजेत हे पण कमेंट करत जा. धन्यवाद, बाय.